नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 5 ऑक्टोबर 2025 रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी आवक आलेले 1060 क्विंटल, जास्तीत दर 6495 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6255 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगोली या ठिकाणी आवक आलेले 100 क्विंटल, जास्तीत दर 6245 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5995 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मुरुम या ठिकाणी आवक आलेले 35 क्विंटल, जास्तीत दर 6548 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6489 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोट अकोला येथे जास्तीत दर 6725.